भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार आमचे सहकारी डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब, रिपाईचे प्रदेशाचे संघटक विजयरावजी सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी, नागनाथ पाटील सावळीकर, बालाजीराव बच्चेवार, मारुतराव वाडेकर, श्रवण पाटील भिलवंडे, उमाकांतराव गोपछडे, आमचे मित्र डॉक्टर विठ्ठलरावजी कुडमुलवार, सुनील बेजगमवार, व्यंकटराव पाटील गुजरीकर, श्रीनिवास पाटील गुजरीकर, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर नेते, उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, पुढे कार्यक्रम आहे. आपल्या सर्वांना चव्हाण त्यांनी एखादं स्टेटमेंट केलं की लगेच दुसरं स्टेटमेंट माझं राहायचं आणि त्याच्यातून सारखा संघर्ष आमचा उभा राहायचा. हे अख्ख्या नांदेड जिल्ह्यानं आणि महाराष्ट्रानं बघितलं. आणि काय चमत्कार झाला की आम्ही दोघं एका मंचावर आलो. हा जर चमत्कार असेल तर मोदी है तो मुमकिन आहे. आदरणीय चव्हाण साहेबांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पक्षाने चव्हाण साहेबांचा सन्मान केला आणि लगेच राज्यसभेवर त्यांना बिनविरोध खासदार म्हणून निवडून आले. आणि आम्ही एकत्रपणे काम करतो. म्हणून कुंडमुला साहेब, आज कुंडलवाडीमध्ये थोडी तुमची समोर संख्या कमी दिसते, त्याचे कारण 2-3 आहे की आम्ही अगोदर अर्जुन यांच्या घरी गेलो, तिथे काही मंडळी होती. साईनाथ सावकारकडे गेलो, तिथं काही मंडळी होती. रमजानचा महिना चालू असल्यामुळं काही मंडळी त्यांचा उपवास असल्यामुळं ते आम्ही सगळं समजू शकतो. पण याच्या पुढे सगळे जणांना एकत्रितपणानं सुनील आपल्याला काम करायचं आहे, एवढे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. नवीन जुना असा कुठलाही वाद या ठिकाणी न ठेवता भारतीय जनता पक्षाच्या नावाखाली आपण सगळेजण एकत्र काम करू आणि निश्चितपणानं एखाद्या बैठकीत हे जरी घडणार नसेल तर 1-2 बैठकीमध्ये निश्चित होईल आणि अशा पद्धतीचं काम चालेल. मला याची खात्री आहे की मागच्या निवडणुकीमध्ये मला आपण आशीर्वाद दिले, आपल्या आशीर्वादाच्या जोरावर मी लोकसभेमध्ये सदस्य म्हणून गेलो. आज अशोकरावजी चव्हाण साहेबांनी आम्ही एकत्र सगळेजण एका मंचावर आहोत. मला खात्री आहे की अशोकराव चव्हाण साहेबांचं गणित, माझं गणित, चव्हाण साहेबांचं नेतृत्व आणि मंचावरची सगळीच मंडळी, म्हणजे कोणाच्या नावाचा उल्लेख करायचा राहिला तर माझी अडचण होऊ नये, पण सगळी मंडळी एकत्रितपणानं आम्ही काम करतो. तेव्हा मी तर निवडून तुमच्या आशीर्वादाने येणार आहेच, परंतु आपण किती माझ्यावर प्रेम कराल, किती मोदीजीवर प्रेम कराल ते आता बघायचे. पूर्ण देश आज मोदीजीवर प्रेम करतोय. प्रत्येक भारतीयाला असं वाटतं की आपल्या भारतानं जगाचं नेतृत्व केलं पाहिजे आणि जगाचं नेतृत्व करण्याची दानत फक्त मोदी साहेबांमध्ये आहे. आपल्या सगळ्यांना मोदी साहेबांना मतदान करायचं याची मला जाणीव आहे. मी एक मोदी साहेबांचा प्रतिनिधी म्हणून इथं उभा आहे. ही निवडणूक माझी नाही आहे, ही निवडणूक आदरणीय मोदी साहेबांची निवडणूक आहे. मला मतदान म्हणजे मोदी साहेबांना मतदान, कमळाला मतदान म्हणजे मला मतदान, ही व्याख्या आहे. त्याच्यामुळे आपल्याला मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आणि जगाचं नेतृत्व करण्यासाठी संधी द्यायची आहे. त्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कमळाचं बटन दाबून आशीर्वाद द्यावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो. मंचाची आणि आपल्या सर्वांची परवानगी मागून मी पुढच्या सभेसाठी जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.